राजा आला. पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सवी वर्ष. राजेश गोरे अध्यक्ष. महाराष्ट्र.
जय शिवराय. मी Milind khot, Jara hatake YouTube channel आपले स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आमच्या घरी पूजा पण झाली. साईबाबांची इथे प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, पाहू शकाल तुम्ही. आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त विविध ब्लॉग झाले. ते पाद्यपूजन सोहळा झाला चिंतामणी आणि मुंबईचा राजाचा, तो तुम्ही लाईव्ह पाहिलाच असेल. आमचे मित्र सतीश आणि कौशल आलेला आहे.
नमस्कार.
तर सतीश वेगवेगळ्या गाणी गातात वगैरे, तर साईबाबांचं
नमस्कार.
साईबाबांचं एक माझ्याकडे गीत आहे. एक आपण एक मुखडा गाऊया त्याचा. साईनाथा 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 साई गातो मी तुझी गाथा.
खूपच रशियस आहे तुमचा.
साईनाथा साईनाथा साई गातो मी तुझी गाथा. माझ्या साईनाथा दे दे दर्शन आता. माझ्या साईनाथा दे दे दर्शन आता. माझ्या साईनाथा दे दे दर्शन आता.
क्या बात.
क्या बात आहे.
नमस्कार. एक छोटासा मुखडा
तर असं अतिशय सुंदर असं गीत झालेलं आहे.
झालेला आहे. त्याचा अंतरही आहे, पण अंतर आपण नंतर गाऊया, कारण कसं आहे आपल्याला गाणं अजून बनवायचं आहे. त्यामुळे मुखडा तुमच्यासाठी ठेवला. आणि Milind khot आणि त्यांच्या बंधूंनी खूप सुंदर अशी मूर्ती साईबाबांची स्थापित केलेली आहे घरी, जी शिर्डीवरून आणलेली आहे. आणि तिला बघूनच खरंच मला तो गीत आठवलं आणि मी तुम्हाला ते गाऊन दाखवलं.
आता सो आपल्याला सरावाला जायचं. आता आपण चाललो आहोत परशुराम गोविंदा पथक, आंबेवाडी काळाचौकी इथे आहे. त्या परशुराम गोविंदा पथकाचा सराव आहे आणि हा गोविंदा पथकाचा सराव आणि थरार पाहायला आपण चाललो आहोत. आणि हा त्यांचं गाणं पण रिलीज होत आहे. तर चला परशुराम गोविंदा पथकाचा सराव पाहायला. आठ थरवाला काळाचौकीचा राजा, न्यु परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक काळाचौकी यांचं यंदाचं पंच्याहत्तर वर्ष आहे. अविरत मेहनत, चिकाटी, जिद्दीने कार्यरत असलेले न्यु परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक आज यांचा सरावास प्रारंभ होत आहे.
हे मंडळ न्यु परशुराम क्रीडा मंडळ आज या मंडळाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. यंदा हे मंडळ आपलं अमृत महोत्सवी वर्ष साजरं करत आहे. मंडळाची जिद्द, धैर्य, चिकाटी, उत्साह, शौर्य सगळ्याच गोष्टींची दखल अवघा महाराष्ट्र गेले पंच्याहत्तर वर्ष घेत आहे. या
आणि जी त्या उंचच्या उंच शिखरावरती पोहोचणारी पहिली न्यु परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथकाची आपली ही होळी, अर्थातच आपला हा वरचा गोविंदा सृष्टी मानलेकर. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. Milind khot, Jara hatake आणि सतीश औदाणे. आणि ह्या ठिकाणी या अमृत महोत्सवी वर्षानिमित्तानं पंच्याहत्तर आकड्यातून सुद्धा त्यांनी गणपती बाप्पा साकारलाय. माझी विनंती आहे, आपल्या सर्वांना बघण्याला संधी मिळेल, एकदा मनापासून जोरदार टाळ्या ह्या आपल्या लाडक्या सर्वांच्या अक्षर गणेश चित्रकारासाठी. नवनाथ सर, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप आभार.
आणि आम्हा सर्व बाळगोपाळांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करून घ्या महाराजा. बोल जागे महाराज की. बोल सद्गुरु साईनाथ महाराज की, गोपाळकृष्ण महाराज की. प्रवास सुरुवात करीत आहोत. तर आम्हा सर्व बाळगोपाळांना सुखरूप ठेवा आणि जर कळत ना कळत जर काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करा व ज्या बाळगोपाळांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करा आणि यंदाच्या या दहीकाल्यात या बाळगोपाळांच्या मनगटातील जोर व्हा आणि उंचातले उंच हंडी फोडण्यासाठी यशोदेचा ते पोर व्हा. बोल जागेवाले महाराज की.
मुनाबाई, मुनाबाई आगे आइए प्लीज. मुनाबाई आगे. राजेशजी मोरे यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखाध्यक्ष राजेशजी मोरे हे श्रीफळ वाढवून शुभारंभ करतील. न्यु परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक आला रे आला, काळाचौकीचा राजा आला. पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सवी वर्ष. राजेश मोरे अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखाध्यक्ष राजेश मोरे, खूप खूप आभार. सर्व मान्यवरांना विनंती आहे. Thank you, thank you so much. आणि सर्व बालगोपाळ लक्ष द्या असू द्या, आता आपण राऊंड मारणार आहोत गोल गोल. हातात गदा घ्या. सगळ्यांचे हात वरती पाहिजे.
परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक हात वर करायचा आहे. अधिकृत गोविंदा टी शर्ट अनावरण सोहळा दोन हजार चोवीस. जागेवाला प्रसन्न न्यु परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक काळाचौकीचा राजा असं सम नऊ भरपूर वेळा थर लावले, आठ भरपूर वर्षापूर्वी थर लावले, सात सहजच झोपेतून उठवलं तरी आम्ही थर लावायचो, सहा सुरुवात झाली आमच्या गोविंदा पथकाची तेव्हा आम्ही थर लावले, पाच. अरे आमची लहान पोरं पण अशीच थर लावतात गल्ली बोळ्यात. आम्ही कधी स्वप्नच पाहिलं नाही या थरांचं. आम्ही एकमेकांच्या साथीने जुडले जाऊ आणि आम्ही सगळे आहोत. सो चला अनावरण सोहळा या टी शर्टचा या जर्सीचा होतोय. हात वर करा सगळ्यांनी, हात वर करूनच ही मेहनत आहे. जोरदार टाळ्या. बोला गणपती बाप्पा.
बोल जागेवाले महाराज की.
हे आवाज
गोविंदा गोविंदा गोपाळा, यशोदेच्या कान्ह्या बाळा, हे कृष्णा हे कान्हा गोविंदा, नक्की थोडा. जिंदगी भारी घेऊ भरारी, आज लावू पणाला आपली नंदचा कान्हा खेळ खेळाया जमलाय सारा गोविंद गोविंद. आज साऱ्या गगनाला. गर्वाने भुलवू ही छाती, शौर्य आमचे दाखवून जगाला, हात लावूया गगनाला, नतमस्तकी होऊया मातीला, मुजरा आमचा शिव छत्रपतीला. होऊ दे शोर, लावू रे जोर, आज धाक घुमू दे साऱ्या गगनाला.
बोला न्यू परशुराम क्रीडा मंडळाचा, काळाचौकीच्या राजाचा.
हर तरफ है ये शोर.
तर आपल्यासोबत आहे संकेत उमरे, यांनी हे गाणं रचलेलं आहे.
आणि आमच्या ह्या न्यू परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथकावरती ज्यांचं ज्यांचं सहकार्य असतं, ज्यांचं प्रेम असतं,
संकेत उमरे, तुम्ही अप्रतिम असं गाणं रचलं आहे गोविंदाचं, कसं सुचलं तुम्हाला?
धन्यवाद धन्यवाद.
त्या इतरही सहकारी मित्रमंडळांचं कोणाचं नाव जर घ्यायचं राहून गेलं असेल तर क्षमस्व, दिलगिरी व्यक्त पुन्हा एकदा केली जाते.
ॲक्च्युली हे गाणं गाणं नाही आहे खरं म्हणजे एक मोठा टास्क होता आमच्यासाठी सगळ्यांसाठीच, कारण माझ्यासोबत आठशे हजार मुलांच्या भावना या गाण्यातून मांडायच्या होत्या.
सन्माननीय अध्यक्ष राहुलजी झुमरे आणि सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं एक दिलानं एक मतानं असाच जल्लोष जागृत ठेवूया
तर आमच्या कार्यकारिणी टीमने पुन्हा माझ्यावरती विश्वास ठेवला, आमच्या संपूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही जबाबदारी दिली. हे आम्ही ती जबाबदारी पार पाडलेली आणि त्याची पार पाडल्याची ही पावती, पोच पावती आज आपण इथं बघू शकता.
आणि धमाल करूया. न्यू परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक काळाचौकीचा राजा प्रस्तुत आजच्या ह्या संपूर्ण कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या समक्ष गाजला आणि धमाल आपण केली.
त्यासाठी मी कार्यकारिणी टीमच्या या संपूर्ण बाळगोपाळांचा, संपूर्ण निवडश्याम क्रीडा मंडळाचं खूप खूप धन्यवाद करतो की मला ही संधी दिली लिहिण्यासाठी आणि हे गाणं रचण्यासाठी.
आजपासून सराव शिबिराला सुद्धा आपण प्रारंभ करत आहोत. एकमेकांची काळजी घ्या, एकमेकांवरती विश्वास ठेवा आणि एकमेकांना सहकार्य करा.
की बाबा विष्णू महाराज की, गणपती बाप्पा, लालबागच्या राजाचा, निवर्षम गोविंद पथकाचा, काळाचौकीच्या राजाचा, बोल बजरंग.
कर अभय पेंडेकर, बाबू पेंडेकर. ठीक आहे, आज आपलं जे पंच्याहत्तर वर्ष आहे, आता जसं अध्यक्षांनी सांगितलंय, ज्या ज्या लोकांनी एक वीस तीस वर्षापूर्वी गोविंदा अनुभवला असेल आणि आजचा जो न्यू परशुराम गोविंदा पथक आज राजा, यात खूप सगळ्यांना फरक जाणवतो की नाही? आज तुम्हाला मी सांगू इच्छितो, पंच्याहत्तर वर्ष आहे, पण मंडळाने जे कार्यकारी मंडळ आज जवळजवळ महिनाभर यासाठी आज.
सर्वांनी कृपया कव्हर करा. चारी बाजूला सगळ्यांनी जवळ या आणि हात वर करा, विनंती आहे. सगळे हात वर करा वरती. कृपया सर्वांनी जवळ या, हात दोन्ही वरती करा, विनंती आहे. सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख सुनील परब आपली जबाबदारी सांभाळताना आणि छान छान हे थर लागतानाचे मनोहारी दृश्य हे आता सोशल मीडियावरून प्रचंड व्हायरल होणार आपल्या अधिकृत पेजवरून. सगळ्यांजवळ या, दोन हात वरती. बघणाऱ्यांनी बघत राहू नका, थोडंसं सहकार्य करा, विनंती आहे. थोडं पुढे या. न्यु परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक काळाचौकीचा राजा. शबाश. सगळ्यांचे दोन हात वरती. अगदी सहज थर रचले जात आहे. शबाश. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, गणपती बाप्पा. न्यू परशुराम.
मित्रांनो, या दहीहंडीसाठी दहा ऑगस्टला माझा गोविंदावर गाणं येणार आहे. त्याचा एक छोटासा मुखडा मी तुमच्यासमोर सादर करत आहे. म्युझिक नाही आहे, पण फक्त बोल आहेत माझे. सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में है बोल बाला, सारे नगरी में है बोल बाला, संधयंडीचा आला आपला गोविंदा आला, संधयंडीचा आला, आपला गोविंदा आला. सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में है बोल बाला, सारे नगरी में है बोल बाला. संधयंडीचा आला, आपला गोविंदा आला, संधयंडीचा आला, आपला गोविंदा आला. धन्यवाद.
चार पाच सहा सात आठ नऊ दहा. बोलायचं नाही, अजिबात बोलू नका रे. एक दोन तीन. शांत शांत, एकदम एकदम शांततेत चला. थांब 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 एक मिनिट. हा थांब बाबू थांब, मॉन्टी थांब, मॉन्टी थांब. हे चौघं रेडी आहेत वरचे. एक दोन तीन चार पाच सहा सात. गेले रे गेले मस्त. आठ नऊ दहा. पाचवा तर गेलेला आहे. सहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. एकदम शांत. सगळे तर गेलेले आहेत, फक्त सलामी देतोय. वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस. एक दोन तीन चार पाच सहा. वास बोल नागेल महाराज की. शांत शांत शांत. डीजे बंद, डीजे बंद, डीजे नको, डीजे नको. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. मस्त कंट्रोल आहे, कंट्रोल आहे, मस्त कंट्रोल आहे एकदम. फक्त उतरतायत. सचिन चल सचिन. एक दोन, आरामात आरामात, पकडून ठेव एकमेकाला.
होऊ दे शोर, लावू रे जोर, आज नाद घुमू दे साऱ्या गगनाला. जिंदगी भारी घेऊ भरारी, आज लावू पणाला. आपली नंदचा कान्हा खेळ खेळाया जमलाय सारा गोविंद गोपाळ. नाटाचा भाव तुझ्या सांगून दे, उंचावर मटकी तुझी बांधून घे.
होऊ दे शोर, लावू दे जोर, आज नाद घुमू दे साऱ्या गगनाला.